नमस्कार YouTube family. Home loan EMI 50,000 रुपये पगार असलेल्यांनी घर खरेदी करावं की भाड्याच्या घरात राहावं हे आजच्या या व्हिडिओद्वारे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. तुमचा पगार 50,000 रुपये आहे आणि तुम्ही स्वतःचं घर घेण्याचा विचार करताय, पण खरंच हे योग्य वेळ आहे का? गृहकर्जाचा EMI किती असावा, किती कर्ज झेपू शकतो आणि नोकरीची स्थिरता किती महत्त्वाची आहे, या सर्व गोष्टींचं स्मार्ट गणित आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. स्वतःचं घर घेण्याचं स्वप्न प्रत्येकाचं असतं आणि गृहकर्जामुळे हे स्वप्न पूर्ण करणं आजकाल बरंच सोपं झालं आहे. पण मालमत्तेच्या वाढत्या किमती आणि महागाईच्या काळात विशेषतः 50,000 रुपये मासिक उत्पन्न असलेल्या व्यक्तीने घर खरेदी करावं की भाड्याच्या घरात राहावं हा प्रश्न अनेकांना पडतो. गृहकर्ज घेण्यापूर्वी तुमच्या आर्थिक परिस्थितीचं सूक्ष्म विश्लेषण करणं गरजेचं आहे. चला, 50,000 रुपये मासिक उत्पन्न असलेल्या व्यक्तीने घर खरेदीचा निर्णय कसा घ्यावा आणि त्यासाठी कोणतं सूत्र वापरावं हे सविस्तर जाणून घेऊयात. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. गृहकर्ज घेण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या मासिक उत्पन्नाचं आणि खर्चाचं गणित मांडणं महत्त्वाचं आहे. 50,000 रुपये मासिक उत्पन्न असलेल्या व्यक्तीचं उत्पन्न मध्यमवर्गीय कुटुंबाच्या गरजांसाठी पुरेसं असतं, पण गृहकर्जाचा हप्ता तुमच्या बजेटवर ताण आणू शकतो. सामान्यतः आर्थिक तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की तुमचा गृहकर्जाचा EMI तुमच्या मासिक उत्पन्नाच्या 25 ते 40% पेक्षा जास्त नसावा. याचा अर्थ 50,000 रुपये उत्पन्न असलेल्या व्यक्तीचा EMI जास्तीत जास्त 12,500 ते 20,000 रुपये दरम्यान असावा. यापेक्षा जास्त EMI घेतल्यास तुमच्या इतर खर्चांवर जसं की गृहखर्च, मुलांचं शिक्षण, वैद्यकीय गरजा आणि बचत यावर परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही 25,000 रुपये EMIचं कर्ज घेतलं तर तुमच्या उत्पन्नाचा 50% हिस्सा EMI मध्येच जाईल, ज्यामुळे तुमच्या मासिक बजेटवर ताण येईल. 50,000 रुपये मासिक उत्पन्न असलेल्या व्यक्तीने किती कर्ज घ्यावं याचं उत्तर तुमच्या EMIच्या परवडणाऱ्या क्षमतेवर अवलंबून आहे. समजा तुम्ही 15,000 रुपये EMI परवडू शकत असेल आणि व्याजदर 8.5% आहे. 20 वर्षांच्या कालावधीसाठी तुम्ही साधारण 20 ते 25 लाख रुपयांचं गृहकर्ज घेऊ शकता. याचा अर्थ 25 लाख रुपये कर्जासाठी तुम्हाला दरमहा 21,695 रुपये EMI भरावा लागेल. 50,000 रुपये उत्पन्न असलेल्या व्यक्तीला हा EMI थोडा जास्त वाटू शकतो, कारण यामुळे त्यांच्या उत्पन्नाचा 43% हिस्सा EMI मध्ये जाईल. त्यामुळे 15 ते 18,000 रुपये EMI म्हणजेच 15 लाख ते 20 लाख रुपये कर्ज अधिक व्यवहार्य ठरेल. तुम्ही ऑनलाईन EMI calculator वापरून अचूक आकडेवारी मिळवू शकता. 50,000 रुपये मासिक उत्पन्न असलेल्या व्यक्तीने घर खरेदी करावं की भाड्याच्या घरात राहावं याचा निर्णय घेताना काही बाबी विचारात घ्याव्यात, जसं की मालमत्तेची किंमत आणि स्थान. महानगरमध्ये जसं की मुंबई, दिल्ली, बेंगलोर 20-25 लाख रुपयात चांगलं घर मिळणं कठीण आहे. यामुळे तुम्हाला जास्त कर्ज घ्यावं लागेल, यात ज्याचा EMI तुमच्या उत्पन्नाच्या मर्यादेपेक्षा जास्त असेल. दुसरीकडे छोट्या शहरांमध्ये किंवा उपनगरांमध्ये ही रक्कम पुरेशी असू शकते. जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल तर 50,000 रुपये उत्पन्नातून 8,000 वजा 12,000 रुपये भाड्यासाठी खर्च होऊ शकतात, जे EMI पेक्षा कमी आहे. नोकरीची स्थिरता. जर तुमची नोकरी स्थिर असेल आणि पुढील 15-20 वर्षे उत्पन्नाची खात्री असेल तर गृहकर्ज घेणं सुरक्षित आहे. पण जर तुमच्या नोकरीत अनिश्चितता असेल, उदाहरणार्थ कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर किंवा स्टार्टअपमधील नोकरी, तर भाड्याचं घर निवडणं योग्य ठरेल. EMIचा बोजा तुमच्या आर्थिक स्थैर्यावर परिणाम करू शकतो. इतर आर्थिक उद्दिष्ट. मुलांचं शिक्षण, वैद्यकीय खर्च आणि निवृत्ती नियोजन यांसारख्या गरजांसाठी तुम्ही किती बचत करू शकता? जर EMIमुळे तुमची बचत कमी होत असेल तर घर खरेदीचा निर्णय पुढे ढकलणं चांगलं. भाड्याच्या घरात राहून तुम्ही जास्त बचत करू शकता आणि नंतर मोठं डाऊन पेमेंट करून कर्जाचा बोजा कमी करू शकता. मालमत्तेची गुंतवणूक म्हणून किंमत. घर खरेदी ही केवळ भावनिक बाब नाही तर आर्थिक गुंतवणूक ही आहे. जर तुम्ही खरेदी करत असलेल्या मालमत्तेची किंमत भविष्यात वाढण्याची शक्यता असेल तर कर्ज घेणं फायदेशीर ठरू शकतं. पण जर मालमत्तेची किंमत स्थिर राहण्याची किंवा कमी होण्याची शक्यता असेल तर भाड्याचं घर हा कमी जोखमीचा पर्याय आहे. गृहकर्ज घेण्यापूर्वीचं सूत्र. 50,000 रुपये उत्पन्न असलेल्या व्यक्तीने गृहकर्ज घेण्यापूर्वी खालील सूत्र वापरावं. EMI मर्यादा. तुमचा EMI तुमच्या मासिक उत्पन्नाच्या 25 ते 40% पेक्षा जास्त नसावा. म्हणजे 50,000 रुपये उत्पन्नासाठी 12,500 ते 20,000 रुपये EMI योग्य आहे. यानुसार 8.5% व्याजदराने 20 वर्षांसाठी 15 ते 20 लाख रुपये कर्ज घेता येईल. डाऊन पेमेंट. जास्तीत जास्त डाऊन पेमेंट करा. उदाहरणार्थ, जर तुम्ही 30 लाख रुपये किमतीचं घर खरेदी करत असाल तर किमान 10 ते 15 लाख रुपये डाऊन पेमेंट करा. यामुळे कर्जाची रक्कम आणि EMI कमी होईल. 50,000 रुपये उत्पन्नातून डाऊन पेमेंटसाठी बचत करणं कठीण असेल तरी काही वर्षे भाड्याच्या घरात राहून बचत वाढवता येईल. कालावधी निवडताना जास्त कालावधीसाठी म्हणजे 20-30 वर्षे कर्ज घेतल्यास EMI कमी राहील, पण एकूण व्याजदर जास्त लागेल. उदाहरणार्थ, 20 लाख रुपये कर्ज 20 वर्षांसाठी 8.5% व्याजाने घेतल्यास EMI सुमारे 17,356 रुपये असेल, तर 30 वर्षांसाठी 14,629 रुपये असेल. तुमच्या उत्पन्नानुसार 20 वर्षांचा कालावधी आर्थिक व्यवहार आहे. CIBIL score. तुमचा सिबिल स्कोअर 750 पेक्षा जास्त असल्यास तुम्हाला कमी व्याजदर मिळेल, ज्यामुळे EMI कमी होईल. जर स्कोअर कमी असेल तर आधी तो सुधारण्यावर लक्ष द्या.
इतर खर्चांचा विचार. तुमचा सिबिल स्कोअर 750 पेक्षा जास्त असल्यास तुम्हाला कमी व्याजदर मिळेल, ज्यामुळे EMI कमी होईल. तर स्कोअर कमी होईल तर आधी तो सुधारण्यावर लक्ष द्या. EMI व्यतिरिक्त मालमत्तेची नोंदणी, स्टॅम्प ड्युटी आणि देखभाल खर्च यांचाही विचार करा. हे खर्च तुमच्या बजेटवर परिणाम करू शकतात. 50,000 रुपये मासिक उत्पन्न असलेल्या व्यक्तीने खालील निर्णय घ्यावा. जर EMI परवडत असेल, जर तुम्ही 15 ते 20 लाख रुपये कर्ज घेऊ शकत असाल आणि 15,000 ते 18,000 रुपये EMI परवडत असेल तर छोट्या शहरात किंवा उपनगरात 25-30 लाख रुपये किमतीचं घर खरेदी करणं शक्य आहे. यासाठी किमान 5 ते 10 लाख रुपये डाऊन पेमेंटची बचत असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला EMI जास्त परवडत नसेल किंवा डाऊन पेमेंटसाठी बचत नसेल तर काही वर्षे भाड्याच्या घरात राहा. यामुळे तुम्ही डाऊन पेमेंटसाठी बचत करू शकता आणि भविष्यात कमी EMIचं कर्ज घेऊ शकता. जर तुमची नोकरी स्थिर नसेल तर गृहकर्ज घेणं टाळा. भाड्याचं घर हा सुरक्षित पर्याय आहे, कारण त्यात दीर्घकालीन आर्थिक बांधिलकी नाही. गृहकर्जावर तुम्हाला आयकर कायद्याच्या कलम 80C अंतर्गत 1.5 लाख रुपये मुद्दल परतफेड आणि कलम 24B अंतर्गत 2 लाख रुपये व्याजपर्यंत कर सवलत मिळू शकते. यामुळे तुमचं कर दायित्व कमी होईल, पण हा फायदा तुमच्या एकूण आर्थिक नियोजनावर समाविष्ट असेल. 50,000 रुपये मासिक उत्पन्न असलेल्या व्यक्तीने घर खरेदीचा निर्णय अतिशय काळजीपूर्वक घ्यावा. 15 ते 20 लाख रुपये कर्ज आणि 12,500 ते 18,000 रुपये EMI हा सुरक्षित पर्याय आहे, जो तुमच्या उत्पन्नाच्या 25 ते 35% मर्यादित बसेल. यासाठी जास्तीत जास्त डाऊन पेमेंट आणि स्थिर नोकरी असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला EMI मुळे इतर खर्चांवर तडजोड करावी लागत असेल तर भाड्याचं घर हा कमी जोखमीचा पर्याय आहे. गृहकर्ज घेण्यापूर्वी तुमचं उत्पन्न, खर्च आणि भविष्यातील गरजा यांचा विचार करा आणि ऑनलाईन EMI calculator वापरून तुमच्या बजेटला अनुरूप कर्जाची रक्कम ठरवा. शेवटी स्वप्नातील घर महत्त्वाचं आहे, पण आर्थिक स्थैर्य त्याहून महत्त्वाचं आहे.